इंग्रजी विषयापासून इयत्ता 12वीची परीक्षा सुरू झाली असून राहाता येथील शारदा शैक्षणिक संकुलामध्ये 12वी बोर्डाचे 1425 विद्यार्थी परीक्षा देत आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळ पुणे यांच्यामार्फत घेण्यात येणाऱ्या HSC board February March 2024 परीक्षेसाठी केंद्र क्रमांक 0243ची संपूर्ण तयारी पूर्ण झालेली आहे. या केंद्रावर एकूण 1425 विद्यार्थी परीक्षा देत आहेत. या केंद्राला दोन उपकेंद्र तयार करण्यात आली आहेत. प्रीतीसुधाजी इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी 21 फेब्रुवारी 2024 रोजी इंग्रजी विषयाचा कॉमर्स विभागाचा पेपर आणि सेंट जॉन स्कूल राहाता या ठिकाणी इंग्रजी विषयाचा कला शाखेचा पेपर वेळापत्रकाप्रमाणे होणार आहे. बाकीचे सर्व विभागाचे सर्व पेपर शारदा शैक्षणिक संकुलातच होणार आहे. परीक्षा कॉपीमुक्त, भयमुक्त, तणावमुक्त होण्यासाठी संकुलामध्ये संपूर्ण व्यवस्था केली आहे. सदर परीक्षा घेण्यासाठी बोर्डामार्फत प्राप्त झालेल्या सर्व सूचनांचे तंतोतंत पालन करून नियोजन करण्यात आले आहे. परीक्षा केंद्रावर आल्यानंतर कुठल्याही प्रकारची अडचण विद्यार्थ्यांना येणार नाही अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. परीक्षेबाबत विद्यार्थी आणि पालकांनी कुठल्याही प्रकारची काळजी करू नये. विद्यार्थ्यांना आवश्यक असलेली माहिती आणि मार्गदर्शन संकुलातील सर्व सेवक करणार आहेत. परीक्षेसाठी दक्षता पथक, आरोग्य विभाग, पोलीस यंत्रणेची देखील मदत घेतली जाणार आहे, अशी माहिती केंद्र संचालक शरद गमे यांनी दिली.
मी केंद्र संचालक शरद गमे, शारदा ज्युनियर कॉलेज राहाता, केंद्र क्रमांक 0243. आज 21 फेब्रुवारी इंग्रजी विषयाचा बोर्डाचा पेपर सुरू झालेला आहे. या ठिकाणी या केंद्रावर 1425 विद्यार्थी अलॉट केलेले आहे बोर्डाने. या ठिकाणी बैठक व्यवस्था अपुरी असल्यामुळं आपण या ठिकाणी 39 ब्लॉकची व्यवस्था केलेली आहे आणि 11 ब्लॉकची बैठक व्यवस्था ही स्वादी प्रीती इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी केलेली आहे. त्या ठिकाणी कॉमर्स विभागाचा इंग्रजी विषयाचा पेपर होणार. त्यानंतर 9 ब्लॉकची व्यवस्था सेंट जॉन स्कूल या ठिकाणी केलेली आहे. त्या ठिकाणी आर्ट्स विभागाचे 9 ब्लॉक केलेले आहेत. या ठिकाणी सर्व व्यवस्था ही बोर्डाच्या नियमानुसार केलेली आहे. कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही यासाठी संकुलातील सर्व सेवक या ठिकाणी तत्पर आहेत व या ठिकाणी या संकुलाने असा निर्णय घेतलेला आहे की कॉपीमुक्त, तणावमुक्त, भयमुक्त वातावरणामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे परीक्षा आम्ही सर्व सेवकांच्या मदतीने घेणार आहोत. ही परीक्षा घेण्यासाठी संकुलाचे प्राचार्य आदरणीय तोरणे साहेब, सहाय्यक विभागीय अधिकारी अहमदनगर, त्याचप्रमाणे या संकुलाचे मार्गदर्शक रमेश भाऊ शिंदे पाटील, त्याचप्रमाणे ब्राह्मणे मॅडम, निशा चंगोट मॅडम व संकुलातील सर्व घटक या ठिकाणी या परीक्षेला मार्गदर्शन आणि मदत करीत आहेत. या ठिकाणी पालकांनी कुठल्याही प्रकारची परीक्षेविषयी काळजी करू नये आणि विद्यार्थीही अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या परिसरामध्ये ब्लॉकमध्ये गेलेले आहेत. सर्व व्यवस्था चोखपणे आम्ही या ठिकाणी ठेवलेली आहे. फेब्रुवारी ते 25 मार्च पर्यंत या संकुलामध्ये पेपर होणार आहे. जे काही आज पेपर इंग्रजीचे दोन सेंटर, उपसेंटर केलेले आहेत, ते फक्त इंग्रजी पेपर पुरतेच केलेले आहे. बाकी सर्व परीक्षा जी आहे ती शारदा संकुलामध्येच होणार आहे.
या केंद्रावर उपकेंद्र संचालक म्हणून रमेश आहेर आणि अशोक बोरसे हे काम पाहत आहेत. ही परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी प्राचार्य प्रमोद तोरणे, सहाय्यक विभागीय अधिकारी उत्तर विभाग अहमदनगर, त्याचप्रमाणे संकुलाचे अध्यक्ष रमेश शिंदे यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले आहे. मुख्याध्यापिका विद्या ब्राह्मणे, उपप्राचार्य रामभाऊ गमे, राजेंद्र पटारे, श्याम जगताप, रणजित पाटील, त्याचप्रमाणे संकुलातील सर्व सेवक परीक्षा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी योगदान देत आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी 12वीची परीक्षा सुरू झाली असून शारदा संकुल हे प्रमुख केंद्र असून प्रीतिसुधाजी शैक्षणिक संकुल आणि सेंट जॉन हायस्कूल हे दोन उपकेंद्र आहेत. दक्षता समिती आणि स्कूल कमिटीचे अध्यक्ष रमेश शिंदे आणि प्राचार्य तोरणे यांनी परीक्षेविषयी अधिक माहिती दिली.
आज उच्च माध्यमिक बोर्डाच्या 12वीच्या परीक्षेच्या निमित्तानं पूर्ण महाराष्ट्रामध्ये 12वीची परीक्षा सुरू होत आहे. त्या परीक्षेच्या निमित्तानं मी प्रथमतः सर्व विद्यार्थ्यांना, परीक्षार्थींना शारदा संकुलातर्फे आणि रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागातर्फे खूप खूप शुभेच्छा देत आहे. आजची परीक्षा पार पाडत असताना शारदा संकुलाचे हे नगर जिल्ह्यामध्ये सर्वात मोठं सेंटर आहे. या सेंटरमध्ये जवळ 1450 विद्यार्थी परीक्षार्थी आहे आणि आजची जे पेपर आहे हा इंग्लिशचा पेपर आहे आणि शासनाच्या आणि बोर्डाच्या नियमानुसार परीक्षा भयमुक्त, तणावमुक्त, या पद्धत कॉपीमुक्त या पद्धतीनं पार पाडावी हे जे शासनाचे निकष आहे त्या निकषाप्रमाणे गेली 4-5 दिवसापासून आमचे केंद्र संचालक जे आहे रमेश सर आणि आमच्या उत्तर विभागाचे उपाधिकारी तोरणे सर, या शारदा संकुलाचे प्राचार्य तोरणे सर, तसेच कन्या विभागाच्या मुख्याध्यापिका ब्राह्मणेताई यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली ही परीक्षा पार पडत आहे. अगदी मायक्रो प्लॅनिंग इथे केलेलं आहे. तर तुमचे क्लास टीचर्स असतील, सुपरवायझर असतील, विद्यार्थी असतील, यांचं सगळ्यांचं काउन्सिलिंग करून परीक्षा व्यवस्थितपणे आणि मुलांना कुठल्याही प्रकारची अडचण न येता बोर्डाच्या नियमाप्रमाणे, निकषाप्रमाणे सर्व निकष पूर्ण करून त्या परीक्षेसाठी मुलं आज आमची शाळा सज्ज झालेली आहे. आणि निश्चितपणानं या परीक्षेचा जो रिझल्ट आहे, म्हणजे जे वातावरण आहे, हे इतर बोर्डांना, इतर जिथं केंद्रांना निश्चितच मार्गदर्शन किंवा चांगल्या पद्धतीचं आदर्श म्हणून उपयोगात येणार आहे. या पद्धतीनं आमचं काम चालू आहे. तर मी पुन्हा एकदा सर्व आमच्या टीमला आणि विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय कर्नाटक.
पासून सुरू झालेल्या 12वीच्या परीक्षेसाठी आम्ही सर्व प्रकारची व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे. आमचं शारदा संकुल हे शिस्तीसाठी, कॉपीमुक्त परीक्षेसाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करून त्या ठिकाणी शारदा संकुलाचं नावलौकिक होण्यासाठी प्रयत्नशील आहोत. आणि आजपासून सुरू होणाऱ्या 12वीच्या परीक्षेसाठी आमच्या सर्व शिक्षकांच्या वतीने, आमच्या सर्व प्रशासकीय घटकांच्या वतीने, त्याचबरोबर आमच्या रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागाच्या वतीने मी सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आमच्या या संकुलातील परीक्षा ही तणावमुक्त, भयमुक्त आणि अतिशय सुरळीत वातावरणात पार पाडण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत. आणि या निमित्ताने विद्यार्थ्यांची सर्वतोपरी काळजी घेण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. त्यामुळं आम्ही ही परीक्षा सर्वजण अतिशय सुरळीत पार पडू याची मला खात्री आहे. आणि म्हणून सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो, सर्व शिक्षकांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रियंका राजेंद्र सोमवंशी. आज शारदा शैक्षणिक संकुलामध्ये इंग्लिशचा पेपर आहे बोर्डाचा पहिला. तर माझा आज पूर्ण अभ्यास झालेला आहे. मी पूर्ण तयारी करून आहे. शारदा शैक्षणिक संकुल हे कॉपीमुक्त सेंटर आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाबळ, राहाता.